नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पन्हा आपण बऱ्याच प्रकारे बनवून पित असतो. कच्च्या कैरीचे पन्हं बनवतो किंवा शिजवून कैरीचे बनवतो, परंतु आज आपण कैरी भाजून खमंग आणि चटपटीत चवीचं पन्हं, तेही गूळ घालून बनवणार आहोत. चला तर सुरू करूया. त्यासाठी आपण इथे अशा फ्रेश कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यातील 2 किंवा 3 कैरी आपण गॅसवर भाजायला ठेवलेल्या आहेत. अगदी पटकन भाजले जातात, फार वेळ लागत नाही आणि सहज सोलल्या जातात. या कैऱ्या आपण आहारात सुद्धा भाजून घेऊ शकतो. तो आज आपण इथे जाळी ठेवली आणि जाळीवरती ह्या कैऱ्या भाजून घेतल्या. आता अगदी 10 मिनिटात आपल्या कैऱ्या भाजून झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण याची साल काढून गर वेगळा केला. त्या गरम गरामध्येच आपल्याला हा गूळ घालायचा आहे. आता हा गर 1 वाटी भरलेला आहे. आता इथे गूळ आपण कैरीच्या आंबटपणावर अवलंबून आहे किती घ्यायचा तो, त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता गरम गरम गरामध्येच आपण हा गूळ घातलेला आहे. आता ह्या गुठळ्या आहेत ह्या आपण पाण्यामध्ये घालायच्या. तर निघणारं आंबट पाणीसुद्धा आपल्याला पाहिजे आहे. आता धणे, जिरे आणि काळी मिरी आपण मंद आचेवर थोडं भाजून घेतलं आणि त्याची अशी पावडर करून घेतलेली आहे. हा झाला आपला मसाला. हा आपण 2 चमचे घातलेला आहे. 1 इंच किंवा त्यापेक्षा कमी आलं घ्यायचं थोडं, आणि काळं मीठ घातलं, हे साधं मीठ घातलं आणि पुदिना घेतलेला आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. मध्ये एखादा तुकडा तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा घालू शकता. छान चटकदार असं पन्हं तयार होतं. हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. त्यामध्ये बर्फ घालायचं आणि छान बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर हे मिश्रण गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर आपण त्याचं असं प्रकारे पन्हं बनवूया. ग्लासमध्ये आईस क्यूब घालायच्या. यामध्ये तुम्ही वरून पुदिनासुद्धा घालू शकता, परंतु आपण वाटून घेतला त्यामुळे वरून घातला नाही तरी चालेल. आता आपल्याला हा गर किती पाहिजे त्या अंदाजाने यामध्ये गर घालायचा. चव घेऊन बघायची. आपल्याला जर यामध्ये आणखी चाट मसाला किंवा आपण जो मसाला तयार केला तो किंवा काळं मीठ अजून लागलं तर आपण घालू शकतो. त्यासाठी काय करायचं, एका पातेल्यात हा गर घालायचा आणि ते पाणी घालायचं. त्या प्रकारे पातेल्यात आपल्याला पाहिजे तेवढं पन्हं बनवून घ्यायचं आणि त्यामध्ये मसाला किंवा मीठ आपल्याला पाहिजे ते आपण ॲडजस्ट करू शकतो. नंतर ग्लासमध्ये बर्फ घालून हे पन्हं त्यामध्ये सर्व करायचं. अशा प्रकारे आपली खमंग अशी पन्ह्याची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.